गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथे बुधवार एकतीस ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यातील badlapur येथील आदर्श शाळेतील नालायक कर्मचारी अक्षय शिंदे याच्या दुष्कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेची माणुसकीला काळीमा फासली आहे आणि या घटनेमुळे पीडित अल्पवयीन बाल विद्यार्थिनींचा न्यायाच्या दाव्यातील गळती खूप गंभीर आहे. अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांच्या माध्यमातून शासनाकडे एक निवेदन सोपविण्यात आले आहे. या निवेदनात आरोपी अक्षय शिंदे याला फासावर लावण्याची मागणी करण्यात आली असून त्याच्या बचावासाठी प्रयत्न करीत असलेले इतर व्यक्तींना कॉल डिटेल्स रेकॉर्ड चौकशी करून कठोर शिक्षेची मागणी केली आहे. पीडित विद्यार्थिनींना न्याय मिळावा आणि आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मुद्द्यावर न्यायालयीन तपास व कठोर कारवाईची मागणी करताना अहेरीच्या नागरिकांनी एकजुटीने आवाज उठवला आहे.
आपल्या या महाराष्ट्र राज्यातील ठाणे जिल्हा ठाणे जिल्ह्यातील badlapur येथील आदर्श शिक्षण संस्थेच्या अ, शाळेमध्ये तेथील जो कर्मचारी म्हणजे जो सफाई कामगार आपण म्हणतो, त्या कर्मचाऱ्यांनी अल्पवी अल्पवयीन बाल विद्यार्थिनीवर, दोन विद्यार्थिनी आहेत त्याच्यात, दोन विद्यार्थिनींवर अतिप्रसंग केला. दोन विद्यार्थिनी जेव्हा त्यांना अ, म्हणजे त्या बॉडीवरती जेव्हा त्यांना त्रास होऊ लागला तर ते घरी सांगितले. घरी सांगितल्यामुळे ते हॉस्पिटलकडे मग त्या मुलींना घेऊन घेतलं, तेव्हा कुठे तो प्रकरण उघडकीस आला, अन्यथा तो प्रकरण असंच दबल्या गेला असता. तर त्यानंतरच्या ज्या घडामोडी झाल्या म्हणजे तेथील जो कर्मचारी आहे, अ, अक्षय शिंदे नामक जो कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्याला तर जाहीररित्या तेही अतितात्काळ न्यायाचा जर प्रश्न येत असेल किंवा न्यायालयाचा जर प्रश्न येत असतील तर आमची मागणी ही आहे की त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तुम्ही तो प्रकरण चालवा. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या. सोबतच त्याच्या बचावासाठी जे कोणी त्या शिक्षण संस्थेचे किंवा ट्रस्टचे जबाबदार, अ, पदाधिकारी म्हणा किंवा त्यातल्या त्या फेडरेशनमधले जो, जे कोणी, अ, त्याला बचावासाठी प्रयत्न केले असतील तर त्याचं जर आपल्याला उघडकीस आणणे असेल तर सी डी आर, ज्याला आपण, अ, कॉल डिटेल्स म्हणतो, मोबाईलचे जर आपण चौकशी जर केले, कॉल डिटेल्स जर आपण मागवले तर याच्यामध्ये कोण कोण बचावासाठी प्रसंग, अ, प्रयत्न केले आहेत हे सुद्धा समोर येते. ही एकदम लांछनास्पद बाब आहे. आमच्याकडे त्या घटनेवर जर निषेध करतो म्हणालो तर आमच्याकडे शब्दच नाही, शब्द अपुरे आहेत. म्हणून त्या शिंदे या आरोपीवर तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याला बचावासाठी ज्यांचे कुणाचे प्रयत्न असतील त्यांना सुद्धा तुम्ही, अ, कठड्यामध्ये घ्या, त्यांनाही दोषीच्या आरोपा, आरोपामध्ये, अ, त्यांना टाका.
इतकं आमचं त्या badlapurच्या प्रकरणाविषयी मागणी आहे. सोबतच आमच्याच जिल्ह्यातील अ, आरमोरी येथे एक अ, सात आठ दिवसाआधी एका रेस्टॉरंटमध्ये सुद्धा असाच एक प्रसंग झाला. ते प्रसंग अत्यंत वाईट आहे. तर अ, हे सारे प्रकरण थांबण्यासाठी अ, आता काय बोलावं काय नाही काय समजत नाही, परंतु जे कोणी दोषी असतील, कठोर असतील, त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा करून आमच्या महिला भगिनी असतील, युवती असतील, विद्यार्थिनी असतील, यांच्यासाठी जो सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे तो सुरक्षा कुठेतरी अ, केंद्र शासन, राज्य शासन, आपण सर्वांनी मिळून एक अ, चांगला निर्णय किंवा चांगलं डिसिजन घ्यावं. व सोबतच कोलकातामध्ये जे प्रकरण झालं आहे ते सुद्धा निंदनीय आहे, ते सुद्धा निषेधार्थ आहे. इतकंच आमचं म्हणणं आहे. आम्ही निवेदन दिले आहेत अ, शासनाकडे. शासन अ, आमचं निवेदनाची दखल घेऊन नक्कीच योग्य ते न्याय मिळवून देतील अशी आम्हाला आशा अपेक्षा आहे. नुकतेच आम्ही अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी यांच्या वतीने शासनाकडे निवेदन आम्ही पोहोचवलेलं आहे.